हंबरून वासराले चाटी जवा गाये, तवा मंदी तिच्या मंदी दिसते माझी माये, दिसते माझी माये. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायेचा माझा. हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचबरोबर आमचे जे फॅमिली ब्लॉग्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी आमच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आमचा आवडला तर आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर मी आज सहज असं माझ्या डोक्यात विचार आला, चला तर आपण एक छोटंसं गाणं तयार करावं. त्यासाठी एक मी गाणं तयार केलेलं आहे. त्यासाठी माझा आवाज कसा येतोय मला काही माहिती नाही, कारण की माझं हे पहिल्याच वेळेसचं गाणं आहे आणि मी कुठंसुद्धा म्हणलो नाही आणखीन, ते पहिल्यांदा इथं म्हणतोय. आणि त्याचबरोबर जे गाणं आहे ते गाणं आपल्या आईबद्दलचं आहे आणि प्रत्येकांना असं वाटत असेल की बाबा प्रत्येकांची आई प्रत्येकासाठी काय करत असते, प्रत्येकांचे आईवडील प्रत्येकासाठी काय काय करत असतात आणि प्रत्येकाचे जे हे वगैरे काम करून कष्ट करून हे सर्व आपापल्या सुखसुविधेनुसार आपल्या मुलाबाळांना सांभाळत असतात. एक सहज सांगतो तुम्हाला आठवलं म्हणून, एकेकाळी बघा, एक मुलगा आणि एक वडील आणि आपली आई हे आपल्या घरामध्ये तिघंजण राहत असतात आणि त्या काळात लाईट हे वगैरे नव्हती. त्याच वेळेस तेव्हा जी ज्योत असते दिव्याची, ती ज्योत लावलेली होती. रात्राचा टाईम झालेला होता आणि झोपायची वेळ झालेली होती. तेव्हा वडील काय म्हणत होते, दिवा बंद कर, आता झोपायची वेळ झालेली. दिवा बंद करायला गेल्यानंतर जी दिवाची वात असते ती दिवाची वात खाली करत होती. तेव्हा ती आई, तेव्हा तो मुलगा जो होता तो मुलगा म्हणायचा, आई मला अभ्यास करायचे, ती जी ज्योत आहे ती ज्योत वर कर. तेव्हा वडील काय म्हणायचे, नाही झोपायचा टाईम झालेला आहे तर ती ज्योत खाली कर. तेव्हा ती आई आपल्या मुलापाशी बसली जवळ आणि जसजसं मुलांचा अभ्यास होऊ लागलेला होता तसं तसं ते जी ज्योत होती ती ज्योत बारीक होत आली की ती आई ती ज्योत वर करायची. त्याचप्रकारे आई आपलं पूर्ण आयुष्य आपला मुलगा घालवत असते. चला तर यावरून एक मला एक गाणं आठवलेलं होतं, त्यासाठी ते गाणं तुम्हाला सांगावं आणि त्यानंतर ते शेअर करावं यासाठी मी गाणं तयार केलेलं आहे. ते जे गाणं आहे ते गाणं तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण आपल्या जे गीत आहे त्या गीताला सुरुवात करूयात.
हंबरून वासराले चाटती जवा गाये, तवा मंदी तिच्या मंदी दिसते माझी माये, दिसते माझी माये. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायेचा.
हंबरून वासराले चाटती जवा गाये, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माये, दिसते माझी माये. हंबरून वासराले चाटती जवा गाये, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माये. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायेचा माझा आटला होता पाना, दुष्काळात मायेचा माझा आटला होता पाना. पिठामंदी अरे पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मला पाजत जाये, तवा मले पिठामंदी दिसते माझी माये, तवा मले पिठामंदी दिसते माझी माये. हंबरून वासराले चाटती जवा गाये, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माये, दिसते माझी माये. कन्या काट्या वेचायला माये जाई राणी, कन्या काट्या येचायला माये जाई राणी. पायात नशे वाहन तिच्या फिरे अनवाणी, पायात नशे वाहन तिच्या फिरे अनवाणी. तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माये, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माये. बोलता बोलता तिच्या एकदा डोळा आलं पाणी, सांग मला राजा तुझी कवा दिशे राणी, सांग मला राजा तुझी कवा दिसे राणी. भरल्या डोळ्या पोरा भरल्या डोळ्या, भरल्या डोळ्या तवा पायी दुधावरची साये, तवा मले साई मंदी दिसते माझी माये, तवा मले साई मंदी दिसते माझी माये, दिसते माझी माये, दिसते माझी माये. रे हंबरून वासराले चाटती जवा गाये, तवा तिच्यामध्ये दिसते माझी माये, तवा मले तिच्यामंदी दिसते माझी माये. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तिची ओटी, म्हणून म्हणतो आनंदान भरावी तिची ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तिची ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माई तुझ्या पोटी, माई तुझ्या पोटी. तुझ्या चरणी ग तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माथा धराव तुझ पाये, तुझ्या चरणी ठेवून माता धराव तुझ पाये. तवा मले पायामंदी दिसते माझी माये, तवा मले पायामंदी दिसते माझी माये, दिसते माझी माये, दिसते माझी माये. रहांबरून वासराला चाटती जवा गाये, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माये, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माये, दिसते माझी माये, दिसते माझी माये. हंबरून वासराले चाटती जवा गाये, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माये, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माये. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना. दुष्काळात मायेचा माझा आटला होता पाना, दुष्काळात मायेचा माझा आटला होता पाना. पिठामंदी अर पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मला पाजत जाये, पिठामंदी पाणी टाकून मला पाजत जाये. तवा मले पिठामंदी दिसते माझी माये, दिसते माझी माये, दिसते माझी माये, दिसते माझी माये.